माझी मुलगी अभिनव स्कूलमध्ये आहे तिची फीस राहिली होती म्हणून तिला दोन दिवसापासून बाहेर उभा करते ते तिला आज पेपर दिला नाही बाराला शाळा सुटते पाहुणे बाराला पेपर दिलाय तिला आणि पेपर दिल आणि मी आत्ता आलो तर मला आरेरावीची भाषा वापरायला लागलाय पैसे भरल्याशिवाय देत नाही पेपर बापाची पेंड आहे का हे जा कुठं जायचं आहे ते कोण्या पेपरला आहे दे हां का काय ना माझ्या लेकराला दोन तास उभा केलं बाहेर काल पण उभा केलं आज बी उभा केलं हां धमक्या येतो काय माझं वाकडं होत नाही म्हणतो काय काय नाही शाळा बंद करावी मुलगी माझी स्वतःची सव्वीला शिकते तर त्यांची फीस भरायची राहिलेली ह्या वर्षीची तर त्यांनी फोन वगैरे केले होते आम्हाला आम्ही भरून घेतो असं सांगितलं होतं पण त्यांनी फीस भरली नाही म्हणून मुलीला पेपर दिलेले नाही आज बारा वाजता पेपर संपलाय आता बोलून घेतलंय त्यांनी पेपरला तर मला हे म्हणायचंय की बाबा हो तुमची फीस राहिली तुम्ही पुढच्या वर्षी मुलांना शाळेत येऊ देऊ नका ना फीस भरल्याशिवाय हो घेऊ नका तुम्ही पण मेन परीक्षेच्या दिवशी तुम्ही पेपर देत नाही हो कितपत कित योग्य आहे मनावर त्याचा काय परिणाम होतोय कितवीला विद्यार्थी आहे मुलगी आहे मुलगी ठीक आहे काय म्हणून त्यांना काय म्हणलं होतं काय केलं होतं पेपर म्हणजे त्यांना दहा वीस मिनिट फक्त पेपर दिला जो पण तुम्ही फीस भरत नाही तुमचे पाले तो पण पेपर देत नाही असं मुलांना म्हणताय शाळेतून फोन केला नंतर त्यांनी नंतर आता नाही केलेला फोन केला कसं कळालं मुलगी घरी आली ना पेपर संपल्यानंतर मुलगी घरी आली आणि तिने सांगितलं की मला पेपर त्यांचं नाव माहिती मुलीला प्रिन्सिपलनी वगैरे सांगितलं असेल ना प्रिन्सिपलच्या आदेशानुस होणार ना सगळं जे खालचे टीचर्स वगैरे असतात सगळे प्रिन्सिपलच्या पुढे आपण करणार आहे नाव काय आपलं माझं नाव बांगर कन्सेशन राव हे मुलीचे वडील आहे आणि आणखी एक आहेत पाल्ये त्यांच्या पण मुलाला दिलेले आहे रूम मध्ये कोणून ठेवलं असं म्हणणं आहे त्यांचं तर रूम मध्ये कशाला कोणून ठेवलं पेपर बाकीच्या मुलांना पेपर दिले आणि ज्यांना पेपर दिले नाही त्यांना रूम मध्ये ठेवले दुसऱ्या वर्गामध्ये कोणून ठेवलं माझं नाव ज्ञानेश्वरी संतोष क्षीरसागर कितवीला तू सहावीला काय प्रकार घडलाय तो आज पेपर मला साडे अकरा ला दिलता कशामुळे काय झालं ते फीस भरली नव्हती म्हणून आता दिला